महाराष्ट्र राज्य टेनिस संघटनेनं जाहीर केलेल्या राज्यातील टेनिस खेळाडूंच्या क्रमवारीत इचलकरंजीतील जान्हवी चौगुले हिनं 14 वर्षाखालील मुलींच्या गटात पहिल्या 10मध्ये स्थान मिळवलंय. इचलकरंजीच्या क्रीडा जगताला अभिमान वाटावा अशी ही कामगिरी आहे. इचलकरंजीतील जान्हवी चौगुले ही टेनिस असोसिएशनच्या राजराजेश्वरी नगरमधील क्रीडांगणावर नियमित सराव करते. तिला सिराज शेख यांचं मार्गदर्शन लाभतंय. गेल्या वर्षभरात पुणे इथं झालेल्या अनेक टेनिस स्पर्धांमध्ये सहभागी होऊन जान्हवी हिनं यश प्राप्त केलंय. यामध्ये राज्य संघटनेनं पुरस्कृत केलेल्या पुणे शहर आणि जिल्हा tennis championship, all India ranking series, पुण्याचं नवसह्याद्री क्रीडांगण आणि ओम दळवी स्मृती टेनिस चॅम्पियनशिप या स्पर्धांमध्ये तिनं अंतिम सामन्यापर्यंत मजल मारली होती. महाराष्ट्र राज्य टेनिस संघटनेनं राज्यातील टेनिस खेळाडूंची क्रमवारी नुकतीच जाहीर केली आहे. यामध्ये तिनं 14 वर्षाखालील गटात पहिल्या 10मध्ये स्थान मिळवलंय. याबद्दल तिचा इचलकरंजी टेनिस असोसिएशनच्या वतीनं सुनील पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य संघटनेचे सचिव शीतल भोसले, इचलकरंजी टेनिस असोसिएशनचे सचिव अजित कुलकर्णी यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करत जान्हवी हिनं पुणे टेनिस अकॅडमीत प्रवेश घ्यावा आणि विम्बल्डनमध्ये खेळण्याची अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाला निर्मलकुमार जैन, शैलेश लुनानी, गणेश लायकर, सुरेंद्र मंगलानी यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.